नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
शिराळा येथे भारतीय दलित महासंघ यांच्या वतीनं बोंब मारो आंदोलन. जिल्हा परिषदेच्या 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या प्राथमिक शाळांचे एकत्रीकरण करून समूह शाळा उभारण्याच्या राज्य सरकारने घटनाबाह्य निर्णय घेतल्याने शिराळा तालुक्यातील 59 प्राथमिक शाळा बंद होणार आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारच्या शिक्षण विरोधी धोरणामुळे शिराळा तालुक्यातील सर्वसामान्य आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी हे प्राथमिक शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. सर्वसामान्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याच्या धोरणाचा जाहीर निषेध करण्यात येत असून सदरचा घटनाबाह्य निर्णय शासनाने तात्काळ मागे घ्यावा. बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवणारा घटनाबाह्य व शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली करणारा निर्णय घेणाऱ्या शासनाचा जाहीर निषेध करण्यात येत असून शासनाने सदरचा घटनाबाह्य निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्र शासनाला गंभीर परिणामाला सामोरं जावे लागेल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे, दयानंद शिवजातक, सुनील घोलप, संदीप तडाके, वसंत कांबळे, वैभव वाघमारे, दिलीप मोरे, पिराजी थोरवडे, नामदेव झिमूर, अजय एटम, सागर सोनवले, अमोल कांबळे, डॉक्टर संदीप कांबळे, तुकाराम चव्हाण उपस्थित होते. Yes News Maharashtraसाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
तर याही पक्षात तीव्र आंदोलन करून या शासनाला आपण भाग पाडू की हा निर्णय बदल झालाच पाहिजे आणि तो आम्ही घ्यायला लावणार, एवढी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय जय भारत.
जय शिवराय. सर्वप्रथम मी आज सावित्रीमाई फुलेंच्या जयंतीनिमित्त मी त्यांना त्रिवार असं अभिवादन करतो. मित्रांनो, आज जर बघितलं तर ह्या महाराष्ट्रामधील ज्या 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा बंद होणार आहेत त्याच्यामध्ये ह्या सांगली जिल्ह्यामध्ये टोटल जिल्हा परिषदेच्या 2000 शाळा आहेत. या 2000 पैकी 500 शाळा बंद होणार आहेत आणि त्या 500 शाळापैकी शिराळा तालुक्यातील 59 शाळा बंद होणार आहेत. मित्रांनो, त्याचा जर तुम्ही जर बारीक जर अभ्यास केला तर हे स्लो पॉयझन आहे. शिक्षण का बंद करायचं? कारण ह्या मनुवादी व्यवस्थेला प्रश्न विचारणारी जी मुलं घडलीत ती शिक्षणामुळं घडलीत आणि ती खेडोपाड्यातनं घडलीत, त्यामुळं यांच्या मुळावरच घाव घालायचा, यांचं प्राथमिक शिक्षणच बंद पाडायचं, म्हणजे हे या व्यवस्थेला प्रश्न विचारू शकत नाहीत. आणि ह्यांची कॅसेट एकदा कोरी असली, डोके एकदा कोरं असलं की मग त्यांना जाती धर्माच्या नावाखाली त्यांना आपण भडकू शकतो, हे त्यांना माहिती आहे. म्हणून हे मित्रांनो, शाळा बंद करण्याचं हे फार मोठं षडयंत्र आहे. जुलै 2020 रोजी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP national education policy जाहीर केली. ती जाहीर करताना ती संसदेत चर्चेसाठी सुद्धा मांडली नाही किंवा शिक्षण क्षेत्रातील काही तज्ज्ञ मंडळी असतील त्या तज्ज्ञ मंडळींना सुद्धा याच्यामध्ये चर्चेला बोलावलं गेलं नाही आणि आपल्या एकादशाहीच्या जोरावरती ही तसंच पुढं रेटण्यात आलं.
हे जर बघितलं तर हे खाजगीकरणाकडून कॉर्पोरेटीकरण हे असं त्यांचं हे धोरण आहे. म्हणजे पूर्णपणे गोरगरिबांच्या बहुजनांच्या मुलांनी इथं शाळा शिकायची नाही, त्यांना शिक्षणापासून पूर्णपणे वंचित ठेवायचं. इथला शेतकरी असेल, कामगार असेल, दलित असेल, कष्टकरी असेल, मजूर असेल, यांना कुणालाच ह्या शिक्षणापासून पूर्णपणे वंचित ठेवण्याचे फार मोठं षडयंत्र आहे. पण एक लक्षात ठेवा, या शिराळा तालुक्यातील एकही मराठी शाळा बंद होऊ देणार नाही. ही भारतीय दलित महासंघ शिराळा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, जिथं जिथं ही मनुवादी पिलावळ डुकी वर काढल तिथं तिथं त्यांची डुकी ठेचली जातील, असा मी इशारा सुद्धा मी त्यांना या ठिकाणी देतोय. हे सुद्धा तिने लक्षात ठेवायचं आहे. आज या आमच्या आंदोलनाला आमच्या शिराळा तालुक्यातील विविध संघटनेचे, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते इथे उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की भविष्यात हा लढा आपल्याला अतिशय तीव्र करावा लागणार आहे. शासनानं हा निर्णय मागे घ्यावा एवढंच मी त्यांना सांगतो. अन्यथा भारतीय दलित महासंघाच्या वतीनं महाराष्ट्रभर तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा मी या ठिकाणी देतो. आणि थांब. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे अटकी रे पटकी, शाळा बंद करणाऱ्या सरकारला आले रे पटकी.
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
अरे अटकी रे पटकी, शाळा बंद करणाऱ्या सरकारला आले रे पटकी.